एकदा जोरदार स्वागत करूया निलेश साबळे यांचं, कारण आमच्या सगळ्यांची नावं घेण्या इतका मोठा कलावंत तो नक्कीच आहे आणि महाराष्ट्राला त्यांनी धो धो काही वर्ष हसवलेलं आहे. सन्माननीय व्यासपीठ, राजसाहेब आणि रसिक प्रेक्षक हो, आज सकाळी नऊ वाजता आपलं असतं असतं ना की आपण थोडेसे रिवाइंड होतो आयुष्यात, तसं सकाळी नऊ वाजता घरी थोडं रिवाइंड झालं होतं मला आयुष्य. मला आजचा दिवस आठवला दोन हजार दोन सालचा, जेव्हा माझ्या झेनमध्ये बसून मी आणि भरत पवईवरून शिवाजी मंदिरच्या दिशेने निघालो आणि मला भरतने विचारलं, काय होईल रे? म्हटलं आता आपण आपले सगळे प्रयत्न केलेले आहेत, फक्त एक भरत लक्षात ठेव, आपल्या बापाने स्टेज बांधले असा विचार करायचा आणि आता प्रयोग करायचा. मला असं वाटतं की नुसतंच बापानी, ह्याच्या बापाच्या बापानी पण हे स्टेज बांधले असा प्रयोग करतो. सही रे सही माझ्या अत्यंत जवळचं नाटक अशासाठी की त्या नाटकाने खऱ्या अर्थाने एक व्यावसायिक यश बघितलं. त्याच्या अगोदर अत्यंत वेगवेगळी नाटकं केली मी, खऱ्या आयुष्यात नाही, रंगभूमीवर. श्रीमंत दामोदर पंत, तू तू मी मी, आमच्यासारखे आम्हीच. तरीही व्यावसायिक यश ज्याला म्हणतात ते अगदी पहिल्या प्रयोगापासून जे बघितलं ते सही रे सहीनी बघितलं. मी नेहमी म्हणतो की मी जर आई असेल या नाटकाची आणि जर भरत बाप असेल तर या नाटकाची मावशी अंकुश चौधरी आहे. आजच मी इंस्टाग्रामवर पोस्ट लिहिली आणि त्यावेळेस मला खऱ्या अर्थाने जाणवलं की आमच्या तिघांच्या मैत्रीची जी खात्री आहे ती खात्री म्हणजे सही आहे आणि जोपर्यंत रंगभूमी असेल तोपर्यंत ही सही पुसणार नाही कोणी. भरतनी या नाटकाने भरतला खूप काही दिलं. भरत आणि भरत जाधव हे नाव एस्टॅब्लिश करण्यासाठीच हे नाटक लिहिलं गेलं होतं, दिग्दर्शित केलं होतं. पण या नाटकाने भरतला खूप काही दिलं. पण खऱ्या अर्थाने आज मला इथे उभं राहून नक्कीच मला सांगावं असं वाटतं की या नाटकाला पण भरतने खूप काही दिलं. बावीस वर्ष हे नाटक सुरू आहे, आज बावीस वर्ष संपली आहेत, तर तेविसावं वर्ष सुरू झालंय. चार हजार चारशे चव्वेचाळीस प्रयोग म्हणजे जवळजवळ सहा लाख तास या साहेबांनी या नाटकासाठी दिलेले आहेत. लेखक म्हणून मला यश कशात वाटतं माहिती ना, आजही प्रयोग दोन तास वीस मिनिटच होतो.
मला नेहमी असं वाटतं की आम्ही ना लेखक असतो किंवा दिग्दर्शक असतो, समोरच्या माणसाच्या जी काही एक मेजरमेंट घेतो त्याप्रमाणे शर्ट आम्ही शिवत असतो. काही रंगभूमीवरचे नट मीही बघितले ज्यांच्या मापाने मी शर्ट शिवले, पण शर्ट घातल्यानंतर त्यांनी व्यायाम सुरू केला, त्यामुळे ते शर्ट इकडून फाटतंय तिकडून फाटतंय असं सगळं झालं. पण जो शर्ट मी बावीस वर्षापूर्वी शिवला होता तो अजिबात जुना न होता तशाच्या तसा अजून घालून हा फिरतोय माणूस. आजही एखादी ऍडिशन घ्यायची असेल तर रात्री आदल्या रात्री मला फोन येतो, केदार मला हे सुचलंय, मी घेऊ का? तर मी म्हटलं तर बावीस वर्षानंतर पण एवढी एवढा डिसिप्लिन माणूस कसा असू शकतो ना रंगभूमीवर, पण भरत तसा आहे. राजसाहेब, याला ना घरची फॅनचं बटन कुठलं, लाईटचं बटन कुठलं हे माहीत नसणार, पण आत्ता याच्या ना डोळ्याला पट्टी बांधा आणि आत सोडा, तो बरोबर सगळं चालेल. इतकं डीएनए मध्ये त्याच्या नाटक आता बसलेलं आहे. आणि मी खूप वर्ष सांगतो आणि मी आजही छातीठोकपणे सांगतो, ज्या दिवशी भरत हे नाटक बंद करेल त्या दिवशी हे नाटक बंद होईल. नाही नाही, तो येणार नाही, येऊच नाही. पण मी कधी आयुष्यात विचार नाही करू शकणार की भरत जाधवची भूमिका कोणीतरी इकडे सादर करते सही रे सही मध्ये. सही रे सही अजरामर झालं. आम्ही आम्ही सगळेच आज जे रंगभूमीवर दिसतोय ते खऱ्या अर्थाने सेटल झालो. माझी राजसाहेबांबरोबरची जी मैत्री झाली ती या नाटकाच्या निमित्ताने झाली. एकमेव एकमेव हे आहेत ज्यांनी हे नाटक मागून बघितलेलं आहे. म्हणजे समोरून पाच वेळा बघितलंय, पण मागून एकदा पूर्ण नाटक बघितलेलं आहे. आणि त्या काळोखात मी जवळजवळ असं खेचत होतो, हे सुरक्षा अधिकारी असेच मागे असायचे, मला जर भीती वाटायची म्हटलं यांना खेचायचं कसं. पण राजसाहेब खरं सांगू का, बावीस वर्षापूर्वी जो विचार केला होता तो आज मला ना आपल्या राजकीय लेवलला पण दिसतोय. या नाटकामध्ये नाही का भरत चार भूमिका करतो, या इथून जातो तिथून येतो, तिथून जातो तिथून येतो. आज जर राजकीय अख्खी पार्श्वभूमी बघितली तर कोण कुठून जातंय, कुठून येतंय, काय करतंय कळत नाही. दोन अंक मी लिहिलेत साहेब, तुम्ही आता तिसरा अंक लिहा आणि संपवून टाकायला. या सगळ्या प्रवासामध्ये मी दोन व्यक्तींची नावं घेतली नाहीत तर तो कृतज्ञपणा ठरेल. मी आणि भरत अंकुश आम्ही आहोतच, पण या नाटकाच्या मागे आमच्या अगदी त्या सुरुवातीच्या काळापासून जेव्हा त्या रात्री रात्री चर्चा व्हायच्या, आता कशा व्हायच्या हे मी डिटेलमध्ये सांगू शकत नाही, पण व्हायच्या रात्री चर्चा. त्यावेळेस सरिता भरतची बायको आणि माझी बायको बेला, फक्त एकच त्रासदायक गोष्ट सांगतो आणि मी हे थांबवतोय भाषण, माझं भाषण नाही, जे काय मनोगत आहे ते. सगळ्यात वाईट राजसाहेब काय माहिती ना, मी हे नाटक लिहिलं तेव्हा अठ्ठावीस वर्षाचा होतो आणि आज बावीस वर्षानंतर मी पन्नाशी क्रॉस केलेली. पण जवळजवळ माझ्या जवळपासची लोक येऊन एज वाईज मला जेव्हा सांगतात ना, आम्ही जेव्हा लहान होतो ना तेव्हा हे नाटक बघितलं होतं, ते सॉलिड फ्रस्ट्रेटिंग आहे. पण एक आहे की भरतला खूप खूप शुभेच्छा आहेतच आणि मी स्वामींकडे प्रार्थना करतो, भरत चार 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 झालेत आणि ते फक्त आहेत, आम्हाला एक शून्य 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 पाहिजे. Thank you very much. Thank you.